नमस्कार. konkan railway सुरू होऊन आता जवळपास 20 वर्षाहून अधिक काळ लोटलेला आहे. कोकण रेल्वेच्या सुरुवातीच्या काळामध्ये या कोकण रेल्वेला गंभीर अपघातांना सामोरं जावं लागलं, खूप बळीही गेले. पण जशी जशी konkan railway सुरक्षेच्या कारणासाठी करोडो रुपये खर्च करते आहे, तसं तसं konkan railway नैसर्गिक आपत्तीपासून सुरक्षित होत जात आहे. आपण बोलतो की konkan railway एक सिंगल ट्रॅकवर वेळापत्रक कोलमडत असतं, पण हे वेळापत्रक नियोजन करणं आणि त्यातही सुरक्षा राखणं हे खूप मोठं जिकिरीचं काम आहे. कसं असतं हे कोकण रेल्वेचे सुरक्षेचं काम, चला बघूया या आमच्या विशेष कार्यक्रमात.
कधी काळी स्वप्नवत असणारी konkan railway कोकणवासियांसाठी आता काही नवीन राहिलेली नाहीये. 20 वर्ष झाली, पण या 20 वर्षात कोकण रेल्वेला अनेक संकटांमधून जावं लागलंय. कोसळणाऱ्या दरडी, खचणारे रूळ, घसरणारे डबे यासारख्या घटनांमधून konkan railway एक गोष्ट शिकली, ती म्हणजे प्रवाशांची सुरक्षा.
konkan railway मार्गावर धावणाऱ्या रेल्वे गाड्यांचं कंट्रोलिंग कसं असतं ते मी तुम्हाला दाखवतो. एक हे ratnagiri स्टेशनचं कंट्रोल पॅनल आहे आणि या कंट्रोल पॅनलमध्ये हे तुम्हाला ज्या लाईन्स दिसतात या प्लॅटफॉर्म लाईन्स आहेत आणि या प्लॅटफॉर्म लाईन्सचं संपूर्णपणे कंट्रोल या पॅनलकडून केलं जातं. आणि या पॅनलवर कुठली गाडी आली असेल ट्रॅकवर तर त्या ट्रॅकच्या लाईट्स अशा लाल रंगाने इथे दाखवल्या जातात आणि त्यानंतर मग इथून सिग्नल दिला जातो. दुसरी एखादी गाडी यायची असेल दुसऱ्या ट्रॅकवर तीसुद्धा या ठिकाणी याच कंट्रोल पॅनलवरून घेतली जाते. आणि हे कंट्रोल पॅनल एवढंच सेफ आहे की अगदी चुकून जरी इथून सिग्नल देऊन एकाच ट्रॅकवर एकाच वेळी दोन गाड्या आणायच्या म्हटल्या तरीसुद्धा त्या आणता येणार नाहीत. इतकं हे कंट्रोलिंग, इतकं हे इथलं कंट्रोलिंग सुरक्षित आणि सेफ करण्यात आलेलं आहे. त्यामुळे दिवसाला जरी 50-50, 60 गाड्या या ratnagiri स्टेशनच्या लाईनवरून जात असल्या तरीसुद्धा त्यांचं नियोजन कसं व्यवस्थित पार पडेल हे इथे पाहिलं जातं आहे. सिंगल लाईन असल्यामुळे मात्र या सगळ्याला मनुष्यबळ कमी पडतं आहे.
संपूर्ण रेल्वे मार्गावर 24 तास दिवस रात्र सुरू असणारं पेट्रोलिंग हे या सुरक्षेचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. डोळ्यात तेल घालून रेल्वे मार्गाची निगराणी करणारा एक एक पेट्रोलमन म्हणजे कोकण रेल्वेच्या कण्याचा एक एक मणका आहे. विशेषतः रात्री सुरू असणाऱ्या क्रॉस सेक्शन पेट्रोलिंगमुळेच कोकण रेल्वे मार्गावरच्या कित्येक गंभीर दुर्घटना टळल्यात. अगदी ताजं उदाहरणच द्यायचं तर 25 ऑगस्टच्या रात्री खेडमधल्या सुकिवली गावाजवळ पेट्रोलिंग करणाऱ्या मनोज पालांडेने धाव घेत जर दादर पॅसेंजर थांबवली नसती तर अनेकांचे जीव गेले असते.
सेकंड राऊंड मी वरती स्टेशनवरून वरती येत असताना 10, 10:30 वाजले होते. 10:30 वाजले असताना मला लांबून दगड दिसला बॅटरी मारून, तर दगड ट्रॅकवरती पडला होता. तसंच मी गाडी सिग्नल दिला होता गाडीचा, ग्रीन सिग्नल. गाडी गेट पास झाली होती.
कुठली गाडी?
गाडी नंबर 50103 डाऊन दादर पॅसेंजर गाडी.
हां.
त्या गाडीला सिग्नल दिला असताना मी एकदम धावत सुटलो बॅटरी घेऊन, डेंजर बॅटरी घेऊन गाडी मी 600 मीटरवरती गाडी जाऊन थांबवली.
बोल्डर आला होता ट्रॅकवर?
हा बोल्डर तेव्हा ट्रॅकवरच होता ऑलरेडी, पहिलाच बोल्डर येऊन पडला होता.
हां. हां.
त्याच्या अगोदर सुकली गाडी आपली ही कोचुली गाडी पास झाली होती. मी कोचुली गाडी त्या ब्रिजवर पास केली.
हां.
त्याच्यानंतर तो दगड पडला होता आणि मी जेव्हा लांबून बॅटरी मारली तेव्हा दगड ट्रॅकवरती होता आणि तेव्हाच गाडीला सिग्नल दिला होता आणि गाडी गेट पास झाली होती.
हां. हां.
त्यामुळे धावत जाऊन मी गाडी थांबवली आणि नंतर मग मी माझ्या ऑफिसर लोकांना फोन केले.
हां.
दोन स्टेशनच्या मध्ये साधारण इन अन ॲव्हरेज 16 किलोमीटर डिस्टन्स असते, 16 ते 15 किलोमीटर डिस्टन्स आहे. त्याच्यामध्ये ब्लॉक स्टेशन पेट्रोल जे आहेत त्यांचं बीट लेंथ जे आहे ते 3.5 ते 4 किलोमीटर रिस्ट्रिक्ट केलेली आहे. त्या हिशोबाने बघितलं गेलं तर टोटल एका ब्लॉक सेक्शनमध्ये 4 पेट्रोलमन येतात आणि त्याच्या व्यतिरिक्त ज्या ठिकाणी व्हनरेबल कटिंग्स आहेत किंवा टनेल्स आहेत, जसं आमचं हे सुकिवली कटिंग, ज्या ठिकाणी एक सेपरेट वॉचमन आम्ही ठेवला होता, अशा सेपरेट कटिंगसाठी एक राऊंड क्लॉक वॉचमन तिथे तैनात केलेला असतो. त्याचं बीट लेंथ थोडं कमी केलेलं असतं, 500 मीटर किंवा 600 मीटर, जसं त्या कटिंगचं किंवा टनेलचं जे व्हनरेबिलिटी जे असेल त्याप्रमाणे त्याचं बीट लेंथ ठेवलेली असते.
हं. हां.
तब्बल 179 मोठे पूल, 91 बोगदे आणि 2000हून अधिक छोटे पूल अशा 740 किलोमीटरच्या या ट्रॅकची सुरक्षा राखणं काही सोपं काम नाहीये. आता करबुडेच्या या आशियातल्या सर्वात मोठ्या बोगद्याचंच उदाहरण घ्या.
कोकण रेल्वे मार्गावरचा सर्वात मोठा बोगदा करबुडे बोगदा, जो 6.5 किलोमीटरचा आहे, त्या बोगद्याची ही मडगावकडची बाजू आहे आणि इथे हा बोगदा 6.5 किलोमीटरचा जो केलेला आहे त्याचं वैशिष्ट्य असं आहे की या बोगद्यामध्ये गाडी आल्यानंतर या बाजूला म्हणजे मुंबईकडच्या बाजूला ratnagiri स्टेशन येईपर्यंत ही गाडी तुम्हाला वाटत असेल की प्लेन चालते, तसं नाही आहे. ही गाडी ज्यावेळी बोगद्यात प्रवेश करते आणि ratnagiri स्टेशनपर्यंत जाते त्यावेळी तब्बल या गाडीने 13 मजली बिल्डिंग एवढी उंची गाठलेली असते. भौगोलिक परिस्थितीनुसार या बोगद्याचं डिझाईन केलं गेलेलं आहे, ज्याच्यामध्ये 150 मीटर अंतर गेल्यानंतर गाडी 1 मीटर वरती जाते, कारण ratnagiri स्टेशनची उंची अशी आहे. त्यामुळेच अशी आव्हानात्मक असं एक इंजिनिअरिंग konkan railway विभागाने या बोगद्यासाठी वापरलेलं आहे. ही गाडी याच ठिकाणी ही बघा ही जाताना दिसते आहे आणि करबुडे बोगद्यातून ही गाडी जाताना दिसते आहे. या गाडीत ज्यावेळी बोगद्यात येईल आणि तो धूर निर्माण होईल, तो धूर काढण्यासाठी जी यंत्रणा आहे, जी कंट्रोल सिस्टीम सगळ्यात महत्त्वाची मानली जाते ती ही आहे. आणि याच्यामध्ये या करबुडे बोगद्याचं इथे आपण हे सगळं ड्रॉइंग पाहतो आहोत. 6.5 किलोमीटरचा हा बोगदा आहे आणि या बोगद्यामध्ये इथे प्रत्येक 1.5 किलोमीटरला असे शाफ्ट आहेत, म्हणजे इथे संपूर्णपणे या विहिरी आहेत. या अशा एकूण 3 विहिरी आहेत मोठ्या, आणि ही सगळ्यात मोठी विहीर जिथे मी आता उभा आहे तो जवळपास 110 मीटर उंचीवर मी आता उभा आहे आणि या 110 मीटर उंचीवर हे सगळं कंट्रोल पॅनल आहे. इथे जे सगळे फॅन असतात त्या फॅनद्वारे गरजेनुसार बोगद्यातल्या परिस्थितीनुसार एकतर आत साठणारा गॅस बाहेर काढला जातो किंवा आत साठणाऱ्या गॅसला बाहेर काढण्यासाठी बाहेरून आत हवा सोडली जाते. अशा प्रकारे 24 तास सतत हे मॉनिटरिंग इथे सुरू असतं आणि त्यामुळेच आपल्याला गाडी 6.5 किलोमीटर बोगद्याचा प्रवास करत असताना सुद्धा कुठल्याही प्रकारचा प्रवाशांना त्रास होऊ न देता गाडी सुस्थित चालावी अशा प्रकारची काळजी या व्हेंटिलेशन सिस्टीममध्ये कोकण रेल्वेने घेतलेली आहे.
करबुडे सोडून आणखी 4 टनेलचं आम्ही व्हेंटिलेशन सिस्टीम चालू करतो. आधी लांजाकडं साईडचं आहे, लांजा इथून म्हणजे करबुडेकडून 68 किलोमीटरवर लांजा साईड बेडोड टनेल आहे, त्याचं आम्ही व्हेंटिलेशन सिस्टीम इथून चालू करतो. त्यानंतर 110 किलोमीटरला नातुवाडी बोगदा आहे, त्याचं पण व्हेंटिलेशन आपण इथूनच करतो. टिके इथून 35 किलोमीटर टिके टनेल आहे, त्याचं पण आम्ही व्हेंटिलेशन इथूनच करतो. आणि परचुरी टनेल तो 40 किलोमीटरवर आहे, त्याचंसुद्धा व्हेंटिलेशन सिस्टीम आम्ही इथूनच ऑपरेट इथूनच ऑपरेट केली जाते.
सगळी सिस्टीम इथून इथून ऑपरेट
हां.
एक्चुअली मेनली रीज़न है ये कि वेंटिलेशन सिस्टम बनाएगा, जब गाड़ी स्टॉल होता है, मतलब जब भी गाड़ी रुकता है तो हम लोग ज़्यादातर मतलब गाड़ी रुकेगा तो स्मोक तो बढ़ेगा ही, तो इसलिए पैसेंजर को नहीं अफेक्ट होने का, इसके वजह से हम लोग वेंटिलेशन ऑपरेट करते हैं. और गाड़ी जब भी रुकता है, मतलब कौन सा लोकेशन में कि क्यों कौन सा लोकेशन में रुकता है, कौन सा चैनेज नंबर पे रुकता है, हमको पैनल से उधर पता चलता है. हम उस हिसाब से हम लोग इधर ऑपरेट करते हैं, वेंटिलेशन सिस्टम को ऑपरेट करते हैं और पैसेंजर को कुछ भी नहीं होने का ज़्यादातर हम लोग केयर रखते हैं पैसेंजर.
क्या रखते हैं.
बोगदे आणि ट्रॅकच्या सुरक्षेसोबतच कोकण रेल्वे पुढे सर्वात मोठं आव्हान होतं ते वारंवार दरडी कोसळून होणाऱ्या अपघातांचं. ratnagiri जवळच्या पोमेंडी भागातील 6 वर्षांपूर्वीची ही परिस्थिती आता दिसत नाही. पोमेंडीतली ही दरड कोसळल्यामुळे कोकण रेल्वे तब्बल 15 दिवस बंद पडली होती.
पोमेंडीच्या कटिंगमधून आता हल्ली पास होणारी ही कोकण रेल्वे बघा की या दरडींमधून ही गाडी जाते असं वाटणारच नाहीत. खरं तर या दरडी राहिलेल्याच नाही, इतकी ही दरड आता सेफ झालेली आहे. म्हणजे इथून जर तुम्ही बघितलं तर ही आता गाडी राजधानी एक्सप्रेस आहे. राजधानी एक्सप्रेस याच पोमेंडीच्या कटिंगमधून जाते आहे, वेगाने जाते. आणि या बाजूला, डाव्या बाजूला इथे सबंध हा डोंगर आहे, हा कोकण रेल्वेने पूर्णपणे काढून टाकलेला आहे. म्हणजे गेल्या 4 ते 5 वर्षामध्ये इथे डोंगर कोसळणं किंवा दरडी कोसळण्याचा धोकाच कमी झालेला आहे. आणि त्यामुळे या बाजूने जाणारी ही जी सगळी गाडी आहे, रेल्वेची सगळा प्रवास आहे तो, किंवा पलीकडच्या बाजूच्या दरडी यासुद्धा कटिंग व्ही शेपमध्ये केल्यामुळे कोकण रेल्वेची या पोमेंडी सेक्शनमधली वाहतूक आता पूर्णपणे अगदी सुरक्षित झालेली आहे.
तीच गोष्ट निवसर स्टेशनची आहे. कोकण रेल्वे मार्गावर असलेल्या या स्टेशनवर दरवर्षी रूळ खचल्यामुळे कोकण रेल्वे ठप्प व्हायची, पण आता मात्र इथलं रूपच पालटलंय.
हे तेच निवसर स्टेशन आहे कोकण रेल्वे मार्गावरचं, ज्या स्टेशनवरचे ट्रॅक खचून वारंवार कोकण रेल्वे ठप्प होत होती. पण आता याच निवसर स्टेशनचा हा परिसर पहा की या स्टेशनमध्ये येणाऱ्या गाड्या या 4 वेगवेगळ्या लाईन्स त्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आणि इथे गेल्या 4 वर्षामध्ये कोणत्याही प्रकारची ट्रॅक खचण्याची घटना घडलेली नाही आहे. खरं तर निवसर स्टेशनचा हा सगळा घोळ निस्तारता निस्तारता खूप पैसेही खर्च करावे लागले कोकण रेल्वेला आणि वेळही गेला. आता ही गाडी बघा, दिवा गाडी फक्त या ठिकाणी स्टेशन ला थांबते इथे निवसर स्टेशनला. आणि या दिवा गाडीच्याच मध्ये हे सगळं स्टेशन सुरक्षित करता करता प्लॅटफॉर्म नाहीसे झाले आणि त्यामुळे या लोकांना असं कसरत करत या दिवा गाडीमध्ये चढावं लागतंय. ही एक खरी तर चिंतेची गोष्ट आहे.
गेल्या 4 वर्षात कोकण रेल्वे मार्गावर दरडी कोसळण्याचा धोका कमी झालाय, पण यासाठी कोकण रेल्वेने करोडो रुपये खर्च केलेत.
मानसून टाइम टेबल इंट्रोड्यूस करते हैं और करीब एडिशनल 400-500 लोग और एडिशनल लगाए जाते हैं पेट्रोलिंग के लिए कि कोई भी अगर कोई भूस्खलन हो, कोई लैंडस्लाइड हो, कोई पत्थर गिरे या कोई पानी की वजह से वॉश आउट हो तो इमीडिएटली पता लगे। और पिछले कई सालों से कोकण रेलवे में ऑपरेशंस बिल्कुल सेफ रहे हैं और कोकण रेलवे ने पिछले 10-12 साल में करीब 350 करोड़ जियो सेफ्टी वर्क्स के लिए लगाया है। 320 किलोमीटर रेल का रिप्लेसमेंट हुआ है पिछले 4 साल में। तो कोकण रेलवे करीब करीब अपना 50-60% जो कैपिटल एक्सपेंडिचर है वो सेफ्टी के लिए खर्चा कर रही है।
कोकण रेल्वेच्या सध्याच्या एकेरी ट्रॅकवरती त्याच्या क्षमतेपेक्षा जवळपास 150% ट्रॅफिक सुरू आहे, म्हणजे 150% गाड्या सुरू आहेत. म्हणूनच कोकण रेल्वेला दुपदरीकरणाची गरज आहे आणि तसं हे दुपदरीकरण सुरूही झालेलं आहे. रोहे ते माणगावमध्ये कसं सुरू आहे दुपदरीकरण ते आपण पाहणार आहोत एका ब्रेक नंतर.
गणपती, होळी, दिवाळी आणि इतर सणांच्या दिवसात जादा गाड्या सोडूनही कोकण रेल्वेचं वेळापत्रक साफ कोलमडतं असा प्रवाशांचा दरवर्षीचा अनुभव आहे.
काय
गाड्या आहेत पण टायमिंगवर नाहीत, वेळेवर नाहीत.
हां,
हां, इकडे येतेवेळी आम्हाला त्रास होतो पुढे.
त्रास होतो.
हां, ratnagiri च्या पुढे थोडे स्लो होत येतात आणि ट्रॉफिक ह्याच्यामुळे सिग्नलमुळे लय कंटाळा येतो गाड्यांमधून.
हां, खूप वेळा थांबते गाडी, लेट
हो, खूप खूप वेळा थांबते गाडी.
गाडी 4-4 तास लेट जातं सध्या.
4-4 तास लेट असतात.
हां.
हां, पण सण असा म्हणून तुमका
सण असा मग योगचा भागच हा, कारण आता लक्झरी 1200 रुपये तिकीट कोण देताला?
हां, बरोबर.
त्यामुळे आता गरिबांका, आपल्यासारख्या सामान्य माणसांका तर रेल्वे सेवा पर्यायच नाही.
कसं तरी यावं लागतं, कुठेतरी बसून यावं लागतं, कुठे संडासमध्ये बसतात लोक, कुठे कसे बसतात, काय बसतात, अशा प्रकारे प्रवास केला जातो. तर एक कोकणासाठी हवी हीच आमची अपेक्षा आहे, बाकी काय नाही.
तर कोकण रेल्वे ही कोकणासाठी हवी,
कारण ह्याचा फायदा बाहेरचे लोक जास्त घेत आहेत. आता तुम्ही जर बघायला गेलात तर इकडे उडपी बिडपी ह्या साईडला इकडून जे रेल्वे जात आहेत त्या सगळ्या जात आहेत. कुठल्या रेल्वे इथे कणकवलीला थांबतात ते सुद्धा काय काय लोकांना माहीत नाहीत.
डबल ट्रॅक होणं आवश्यक आहे आणि हॉलिडे स्पेशल जास्त सोडल्यामुळे जी गुंतागुंतीचा विषय होतो, क्रॉसिंगचा विषय होतो, तो त्यांनी जास्तीत जास्त नांदगावमध्ये जसे 4-5 ट्रॅक आहेत तसे इकडे ओरोसमध्ये 4-5 ट्रॅक बनवावेत, कुडाळमध्ये बनवावेत, असं करून ते एक एक गाड्यावरती आणून पासिंग करू शकतात त्या, आणि म्हणून वेळ वाचू शकतो.
सोय म्हणून वेळ वाचू शकतो.
आणि म्हणूनच कोकण रेल्वेकडून आम्हाला ही जास्तीत जास्त अपेक्षा आहे. डबल ट्रॅक होणं खूप लेट आहे, परंतु नक्कीच अनेक ठिकाणी जास्त ट्रॅक करून तात्पुरती क्रॉसिंग करू शकतात आणि गाड्या लवकर आणू शकतात.
तात्पुरती
प्रवाशांच्या या तक्रारी अगदी रास्त आहेत, म्हणूनच कोकण रेल्वेने दुपदरीकरणाच्या कामाला सुरुवात केली आहे. सध्या रोहा ते वीर या दरम्यान हे काम वेगानं सुरू आहे.
konkan railway में कैपेसिटी इन्हांसमेंट और ये सब जो आपने सवाल किए, इसके लिए बहुत कुछ एक्शन हो रहा है. ऑलरेडी ग्राउंड पर एक्शन शुरू हो गया है. आप ये देखेंगे कि रोहा वीर की डबलिंग चल रही है और अगले साल इसको कंप्लीट होगा. पूरे konkan railway का कंप्लीट इलेक्ट्रिफिकेशन का प्रोसेस ऑलरेडी कंस्ट्रक्शन का काम शुरू हो गया है. इसको करीब 2 साल लगेंगे क्योंकि 740 किलोमीटर है, 2 कॉन्ट्रैक्टर दोनों एंड से काम कर रहे हैं. इसके साथ एक हमारा बहुत बड़ा प्रोजेक्ट है जो अभी कैबिनेट में अप्रूवल के लिए है. उसमें 5000 करोड़ का करीब वो प्रोजेक्ट है. उसमें कैपेसिटी करीब 60-70% कैपेसिटी एनहांसमेंट का हो जाएगा. मतलब जो ट्रेन चल रही है, 80% more trains will be able to run.
और उसमें करीब 140 141 किलोमीटर की डबलिंग है, उसमें करीब 18 नए स्टेशन हैं और ऑलरेडी अभी 10 स्टेशन के कंस्ट्रक्शन का काम शुरू हो रहा है और वो हो गया है और मार्च 2019 के आगे उनकी कमिश्निंग शुरू होगी।
स्टेशन हुए हाँ. अच्छा.
तो मार्च के आगे आपको कुछ और 10-8 स्टेशन कोंकण में, 2 स्टेशन कर्नाटक में मिलेंगे। उससे कैपेसिटी भी बढ़ेगी और पब्लिक को सहूलियत भी होगी।
कोकण रेल्वेच्या एकेरी मार्गावर उत्पन्न वाढीसाठी मालगाडी वाहतूक आणि रोरो सेवा सुद्धा सुरू ठेवणं व्यवस्थापनाला भाग पडलं. पण याचा परिणाम प्रवासी वाहतुकीच्या गाड्यांवर होतोय. तसं असलं तरी सुद्धा गेल्या 4 वर्षात कोकण रेल्वे मार्गावर गंभीर अपघात होऊन जीवितहानी झालेली नाहीये.
बरेच असे इन्सिडेंट्स आहेत की जे पेट्रोलने वेळेवरती डिटेक्ट करून अपघात वाचवलेले आहेत रेल्वेचे.
अच्छा. रेल्वेचे.
बरेच बरेच इन्सिडेंट्स आहेत म्हणजे असे जे आता सध्या बरीचशी आमची प्रोटेक्शनची कामं झाल्यामुळे तसे इन्सिडेंट्स आता भरपूर कमी झालेले आहेत. पण सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा रेल्वे चालू झाली होती त्या काळामध्ये बरेचसे इन्सिडेंट्स आमच्या पेट्रोलमनी वाचवलेले आहेत.
पेट्रोलमधनेच वाचवलेलं आहे.
हो.
हां.
दुर्दम्य आशावाद, जबरदस्त आत्मविश्वास, निष्णांत अभियंत्यांचं कसब, शेकडोंचं बलिदान आणि हजारो स्थानिकांनी दिलेली जमीन यातून आकाराला आलेला हा महत्वाकांक्षी प्रकल्प खरं तर कोकणच्या शिरपेचातला मानाचा तुरा आहे.
अत्यंत प्रतिकूल भौगोलिक परिस्थितीतही धावत राहिलेल्या कोकण रेल्वेने खरं तर कोकणला भारताशी जोडून कोकणाच्या विकासाचे अनेक मार्ग यापूर्वीच खुले केलेले आहेत. आता 5 वर्षामध्ये कोकण रेल्वे आणखी आधुनिक होणार आहे. त्यामुळे कोकण रेल्वेला खऱ्या अर्थाने कोकणाभिमुख करून कोकणचा विकास करून घेण्याची जबाबदारी ही आपली सर्वांचीच आहे. धन्यवाद. पहा फक्त news18 lokmat.
रेलगाड़ी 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 रेलगाड़ी, छुक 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 छुक, बीच वाले स्टेशन बोले रुक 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 रुक, भड़क भड़क लोहे की सड़क, भड़क भड़क लोहे की सड़क, यहाँ से वहां, वहां से यहाँ, यहाँ से वहां, वहां से वहां।